जिल्हा परिषद कर्मचाऱ्याची सहकारी पतसंस्था एकच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाचे सचिव अशोक गाडे यांनी कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणूक प्रक्रियेला आज म्हणजेच 2 जुलैपासून सुरुवात झाली असून 28 जुलै रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळीच जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था एकची निवडणूक होणार होती, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमुळे मे अखेरपर्यंत ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. आता पुढे पावसाच्या कारणामुळे काही सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत, परंतु जिल्हा परिषद कर्मचाऱ्याची सहकारी पतसंस्था नंबर 1च्या संचालक मंडळ निवडणूक सन 2023-24 ते 2028-29 या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम सोमवारी जाहीर केला. निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आबासाहेब गावडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पतसंस्थेच्या 17 जागेसाठी नामनिर्देशन दाखल करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. या जागासाठी दाखल केलेले नामनिर्देशन मागे घेण्याची मुदत 2 जुलै ते 16 जुलै रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत राहील. अंतिम यादी व निशाणी वाटप करण्याचे काम 18 जुलै रोजी होणार आहे आणि त्यानंतर मतदान आवश्यक असल्यास 28 जुलै रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडली जाईल आणि त्यानंतर लगेचच मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात येणार आहे. यासाठी यामध्ये सर्वसाधारण 12, महिला प्रतिनिधी 2, अनुसूचित जाती व जमातीसाठी 1, इतर मागाससाठी 1 आणि विमुक्त जाती व भटक्या जमाती विमा प्रवर्गासाठी 1 अशा एकूण 17चा समावेश आहे. दरम्यान सत्ताधारी पक्षाला शह देण्यासाठी परिवर्तन पॅनलने यंदाच्या निवडणुकीत काही झाले तरी परिवर्तन करण्याचा चंग बांधला आहे. सत्ताधाऱ्यांचा मनमानी कारभार आणि हुकुमशाही संपवण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांनी परिवर्तन पॅनलशी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष हातमिळवणी केली आहे. त्यामुळे यंदाची पतसंस्था एकची निवडणूक ही अतितटीची होणार हे मात्र नक्की.